न्युज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
फडणवीस साहेब यांना तहसीलदार परंडा यांच्या मार्फत आपण निवेदन देत आहोत. हे निवेदन या ठिकाणी वाचून दाखवतो, जरा शांत बसा, ऐकून घ्या. माननीय देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्य, मुंबई मंत्रालय, मुख्यमंत्री द्वारा तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय परंडा यांच्या सेवेत. विषय: परंडा शहर व तालुक्यातील भीमसैनिक व संविधान प्रेमी यांच्या वतीनं तहसील कार्यालयावर जाहीर निषेध आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. महोदय, वरील विषयी आपणास कळविण्यात येते की परभणीत संविधान अवमान घटनेचा निषेध आंदोलनानंतर पोलिसांनी आंदोलकांना बेदम मारहाण केल्याने कायद्याचा विद्यार्थी असणारा भीमसैनिक, आमचा वडार समाजाचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झालेला आहे. तसेच देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानकारक वक्तव्य केले आहे आणि बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. सदरील तिन्ही घटनेचा परंडा शहर व तालुक्यातील समस्त भीमसैनिक व संविधान प्रेमी यांच्या वतीनं तीव्र निषेध करत तहसील कार्यालयावर जाहीर निषेध मोर्चा काढत खालील प्रमाणे मागण्या करत आहोत. तर या मागण्या आपल्या आहेत चार. भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झालेला आहे. या प्रकरणाशी दोषी असलेल्यांची CID मार्फत चौकशी करून ज्या पोलिसांनी त्यांना मारहाण केली त्या पोलिसावर 302चा हत्येचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर अट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही एक मागणी आहे. दुसरी मागणी आपली की जे भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याच्या पीडित कुटुंबाला महाराष्ट्र शासनाने, भारत शासनाने, ए झेंडा जरा बाजूला घे की महाराष्ट्र शासनाने आणि भारत सरकारने त्याच्या कुटुंबाला 50 लाख रुपयाचं अनुदान त्याला ते मिळालं पाहिजे की ज्याने त्याचे माता म्हातारी माऊली आहे, लेक तर गेले पण त्याची कुठं कसर भरून निघू शकत नाही, तर अशा रूपाने तरी त्याची कसर भरून निघावी म्हणून आमची दुसरी मागणी आहे की त्याला 50 लाख रुपयाचं सानुग्रह अनुदान दिलं पाहिजे.
अरे वा.
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे अपशब्द तुच्छ त्यांना भावनात्मक वाईट वक्तव्य बोललेला आहे, त्या अमित शहावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर अट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि त्याला देशाचं नागरिकत्व त्याचं रद्द करून त्याला देशाच्या बाहेर हाकलून लावायला पाहिजे, अशी एक आमची या ठिकाणी मागणी आहे.
चौथी मागणी आहे, बीड येथील सरपंच संतोष देशमुख याची निर्घृण हत्या केलेल्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी परंडा शहराच्या तालुक्याच्या भीमसैनिकाच्या वतीने आम्ही आपल्याला निवेदन देत आहेत. मी तहसीलदार साहेबांना हात जोडून कळकळीची विनंती करतो, आमच्या या निवेदनाची दखल घ्या आणि वरिष्ठाकडे पाठवा. वरिष्ठ काय निर्णय घेताल नाही घेताल ते विषय वेगळा, पण रोज तुम्हाला आम्हाला भेटायचं या ठिकाणी. आमच्यावर अनेक अडी आले तरी आमची तुमच्याशी गाठभेट पडणार आहे, पण आमच्या मागण्या महाराष्ट्र शासनाकडे कळवाव्या अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि तहसीलदार साहेबांना निवेदन देतो. जय भीम.